बारा वाजली. हा कवर काम करावं, नुसतं काम काम काम, सुख जरा पण नाही. आई बापाची तर काही काम केलेलं नाही आणि आता नेमकं काम करायची बारी आली आहे. एक झालं की एक काम उभं आहेच, एक काम झालं की एक काम उभं आहे. कोणी काम सुद्धा करू लागायला नाही. हा हाय का जीव कोणी जाणतंय का तरी? वैतागून सोडलंय मला या कामाने, नुसते वैतागून गेले मी नुसते. लय अवघड.
ए, इकडे ये ग. चल चल इकडे इकडे ये.
काय झालं काय झालं
भूक लागली मला.
काय झालं? भूक लागली मग काय करू?
भूक लागली म्हणा, काय करू म्हणलं जेवण.
मग जेवण आता करायचे, अजून काय नाही केलं मी.
काय बारा वाजले राव, आज जेवायला नाही?
अहो बारा वाजले, मी काय करू? मी मी काय बसून आहे काय?
हा तू हा तू काय बाई आहे का कोण बारा वाजेपर्यंत स्वयंपाक करीत नाही म्हणल्यावर?
माझा हात बसून आहे? बारा मग मला दुसरी कामं काय थोडी आहेत काय?
आधी कामच किरकोळ होते, आपण जेवण काय आहे का नाही?
अहो एवढे चित्रपांचं उरकायचं सगळं जिथं तिथं करायचं.
तू काय करते मलाच कळना बाजू.
काय करते म्हणजे मी काय बसून राहते काय? बसून राहते का मी?
तुला काय शिकवलं का नाही बापाने?
हो माझ्या बापाचं नाव काढायचं नाही.
हो मी तुला सांगतो एका भाषेत, तो डबा करायचा माझ्या जेवणाचा. मी एक तर रानातून जाऊन अ, उपाशी करून बारा वाजेपर्यंत राहिलोय, निर्जा टाइम झालाय माझा.
मग मी काय करू? मी पण उपाशीच आहे ना अजून.
तो तुला डबा, मला भूक लागली, मला काय माहित आहे, तो माझा डबा तयार करायला पाहिजेच.
हा का अजून डबा तयार व्हायला टाइम आहे अजून, मला जायचंय चुली मोर, मग तिथून पुढं व्हायचा स्वयंपाक.
आता काय म्हणा तुला बारा वाजले जेवायची, मला जेवाया.
मग तुम्हाला जेवायला देऊ कुठून? अजून झालंच नाही, मला अजून स्वयंपाक व्हायचा आहे, देऊ कुठून?
बारा वाजेपर्यंत तू स्वयंपाकच करीत नाही.
कळत नाही मग एवढं काम मला किती करावं लागतं?
मला असं वाटतंय तुम्हाला आई बापाने तुला काय कसलं म्हणजे ज्ञानच आणि कसलं शिक्षण दिलेलं नाही.
कोणी आहे का मदत? हे बघा मी सांगते परत परत माझ्या बापाचं नाव काढायचं नाही.
मी सांगतोय माझ्या डबा तो तयार केला नाही, बघा माहीत तो वाईट नाही, मी सांगतोय तुला.
मग काय करता तुम्ही?
आम्ही एका झापडीत पाडी.
पाडा बरं, पाडा बरं, जाबडीत पाडायला,
हा मी आधीच सांगतोय. मग माणूस जाऊ जाऊ दे म्हणतोय बाय, आता एका माणूस घरात एकच बाय माणूस आहे म्हणून, पण तुला एक एक माणूस सांभाळा याय ना होय.
जाबडीत पाडेल. एवढं काम करते तरी बाया यांना अजिबात काय उपकार नाही, काय नाही.
रडायचं स्वांग आण नको तिचं. अजिबात ते रोज सॉंग करायचं नाही रडायचं.
ए पोराव, काय चाललंय?
बघा एवढं काम करते तरी अजून एक सुद्धा कामाला हात नाही लावत, नुसतं इकडून इकडून हिंडून येतात.
हा,
बापूराव मी सकाळी सात वाजता उठून रानात गेलो, बरं न केलं, आता बारा वाजले, जेव्हा टाइम झाला का?
नुसतं माझ्या बापाचं नाव आई बापाचं नाव काढतात.
अरे थोडं समजून घे ना. बाय माणसाचं एक काम असतं का?
काय समजून बारा वाजेपर्यंत स्वयंपाक नाही म्हणलं.
हा, तू सकाळी उठतो, गावात जातो, हा गावातून रानात जातो आणि रानात काय करतो तिला माहिती का?
हा हा
तिचं काम सांगितलं, ती काय करते?
रा रा रानात गेल्याशिवाय काम कळतात का?
अहो, होय खरं.
हा लय रानातले कामाचा दिवा लावता तुम्ही. काय करता रानात जाऊन? तिथं झाडाखाली जाऊन झोपता.
बापूराव बघा कशी बोलत माहित का वाईट आहे, आता मी डोक्यावर चाललंय माझ्या.
हा इथं काम करावं लागेल म्हणून रानात जाऊन झोपत.
थोडं समजून घ्या तिला. कामाला तिचा हात बंद नाही. हा, तू काम करतो मान्य आहे, मग थोडं दोघं समंजसपणा घ्या ना,
मला
मी माझ्या आई बापाची तर एवढं काम नाही केलेलं, माझ्याच्याने होत नाही. मी आता ना बघणार नाही तर मी चालले माहेराला माझ्या रुसून.
उठ सूट नाही काय?
हा मग जाणार, मग मला कामच सण व्हायना, मला एवढी कामं नाही सवय नाही.
किती माणसं आहेत घरात?
किती माणसं आहे?
किती माणसं आहेत घरात?
हाय दोन तीन माणसं. मग काय त्या माणसांचं केल्याशिवाय का हे होतंय का?
थोडं समजून घ्या. एवढं एकदम असं सोडून जायचे काय? अरे मंडळी ती.
अहो वैताग आणून सोडलाय मला नुसता.
हा
बापूराव भूक लागली पोटाला, हे कावळ गोकाय लागले ना, दम निघत नाही कोणाला.
ये अरे बाबा ते काळ गेला.
हा सकाळचं उठल्यावर गेल्यावर भूक लागल्यावर जमतं यायला.
आम्हाला दोन दोन ते तीन तीन वाजता भाकरी येतो त्या नांगराव, आम्ही गप बसत होतो.
तुमचा काळ नाही, आताच काळ चालू आहे.
अहो, आताचा काळ वेगळा आहे बाबा, समजून घे.
हो मी एक सांगतो, मला भूक लागली, माझा तोटा तयार.
मी काय अजून करणार नाही अर्धा तास. तुम्ही मला आता हाणाय धावले ना, हाणून दाखवा बरं मला,
हो मी बघ थोडं
अरे
हाणून दाखवा बरं.
काय ना तू.
अरे तुम्ही
हा मी सांगतोय मला भाकरीची भूक लागली मला.
मी मी आता मी माहेराला गेल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही सम- अरे तुम्ही समजून घ्या थोडं. ए, थोडी
मला अजिबात राहायचं नाही, मला वैताग आणला या कामाने.
अरे तुम्ही समजून घ्या की थोडं.
एवढं काम करून मला हानमार करतात. मी नसते जात, मी जात असते आता माहेराला.
झालं का बापूराव? उठसूट काय झालं जा माहेराला.
नाही तुझ्या मनासारखं झालं, आज तुझ्या मनासारखं झालं.
काय म्हणा झालं?
जाणार मी माहेराला.
येऊन जा, येऊन जा माहेराला काय? हा
परत नाही येणार मी आता.
जा जा, काय बापाने शिकवलंच नाही काही. आणि मी जा उठसूट झाले की मी जाते माहेराला.
तरी मला
आता.
जा.
नसते जात मी, नसते जात
अहो मी तेच सांगतोय ना, तुम्ही जर रात्री आली असेल सरपंच, अहो काय तमाशा होता आणि काय बाया नाचत होत्या, आरारारा तर झकपाक झकपाक.
मी. वैतागून सोडलं.
कोण तुम्ही?
कोण मी? होय काय करायची
हा आणि असं का वैतागले आणि रडताय काय तुम्ही?
रडताय काय म्हणजे माझ्या नशिबाला रडते मी.
नशिबाला काय झालं?
हा
ही पिशवी बिशवी घेऊन कुठं निघाल्या तुम्ही?
मी चालले माझ्या बापाकडं.
म्हणजे सासर कुठून आलात का?
हा
आणि मग असं का वैतागल्यावर दिसतंय?
तुला काय करायचंय?
नाही करायचं काय नाही, पण काहीतरी झालंय मला वाटतं, नक्कीच काहीतरी झालं.
हो ना झालं तर तुला काय करायचंय?
नाही मला नाही काय करायचं, पण बरं नाही दिसत नाही. अहो किती सुंदर दिसायला तुम्ही, काय तुमचा चेहरा झालाय रडकून नाही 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 नाही
सुंदर म्हणतो मला, सुंदर म्हणतो मला, सुंदर म्हणतो मला. इथं माझ्या नशिबाने फार माझं वाटलं केलंय. आणि एक कोण आलं बघ. पाय दुखायला लागलं बाई. आबा
काय झालं बाळा?
मला मारलं माझ्या नवऱ्याने. मी नाही जाणार आबा नांदायला.
का काय झालं?
लय काम करायला लावते मला, लय सासूरवास करते.
अगं काम आणि काय मरतं का माणूस? हा काय झालं मला मला सांग ना काय झालं?
मला नाही जायचं. मारलं मला माझ्या नवऱ्याने.
मार ना. अगं मारण्यासारखं जावई नाही. हा
तुम्हाला काय माहिती, मला उठल्यापासून झोपेपर्यंत काम असतंय.
अगं मग थोडंफार करायचं काम बाई.
कशाचं करायचं, तिथं सारखं उभंच राहावं लागतंय कामाला, सुख अजिबात नाही. आणि मी जाणार नाही, माझ्या संग सगळं बांधते.
असं नाही करायचं.
नाही जायचं.
हा थोडंफार काम केलं काय मरतंय? अगं बाई शेतकऱ्याचं जीवनच असं असतं, काम केल्याशिवाय.
मला नाही माहिती शेतकरी शेतकरी, मी नसते जात आता नांदायला. मी आता जात नसते, मी इथेच राहत असते.
हे बघ बाई, तुझ्या आईला सुद्धा काम येत नव्हतं. मी आणलं नाही तिथपर्यंत गाडावडी का नाही आणला? हा
एवढं काम करते तरी हा नाही मारायचं मला, मी नसते राहत.
आता तुझी आई ते गेली नेहमी रस्त्यातूनच. हा आता तू हा असं नाही करायचं तू.
नाही, मी नाही जाणार. तुम्ही मला काही बी म्हणा, मी नाही जाणार.
हे बघ दोन तीन वेळा झालंय तुझं यायचं. हा
आता तुम्ही पण मला कवळायला लागलं.
अगं मग आता मला वाटतंय ते मी बोलतोय तुझं संग. दोन तीन वेळा झालं मला वाटलं होत आहे एकदा दोनदा तीनदा, सारखं सारखं तीनदा जात माहेरी जाई सासरी. हा चांगलं आहे की हे? लोक काय म्हणतात?
कवर सहन करायचं सारखं काम, हे झालं की ते, ते झालं की ते, सुखच नाही अजिबात. भरून नवरा बी मारायचं मारायला जातो.
नाही नाही नवरा तुझा चांगला आहे, तो काहीतरी खोटं सांगते मला. ते अजिबात मारणार नाही, हात सुद्धा उचलणार नाही तो तुझ्यावर.
माझंच खोटं वाटतंय तुम्हाला.
खोटच आहे तुझं. किती वेळा झालं तुझं यायचं? हा
मग नको येऊ काय मी इकडं?
अगं ये पण वर्षातून दोन वर्षातून. हा का सारखंच महिन्याला पंधरा दिवसाला महिन्याला पंधरा दिवसाला काय समजायचं मी?
मला लय काम पडतं तिथं.
असं नाही करायचं. तू आल्या पावले निघ बरं. ते तू म्हणे बापाचाच लाड आहे, जावय म्हणे बापाचाच लाड आहे.
मी नाही जाणार. मी नाही जाणार.
नाही जाणार काय? तुला नांदावं लागेल दिल्या घरी.
मी नाही जाणार. मी नाही जाणार.
काय त्रास नाही काय नाही, नको नाटक करू तू.
मी नसते जात, तुम्ही काही बी करा, मी नाही जाणार.
तू नाही तुझा बाप जाईल तिथं.
मग जावा तुम्ही.
काय? हा आईने बी असंच केलं, नको नको केलं होती तोपर्यंत अजिबात काळीचं काम नाही केलं. पण जाऊ द्या, मी आपलं सावरलं कसं काय ना आणलं. आता दुख दुखण्यात ती केली. हा तर पोरगी तिच्याच वळणावर, आईने वळण लावलं नाही. हा आईचं काम होतं तिला वळण लावायचं. चल ती पिशवी घे निघ बरं.
चल ही घे पिशवी घे, चल चल निघ. धर धर निघ. हा आणि चल निघ. चल. परत येताना मला फोन करूनच यायचं का मी येऊ घालवायला? चल मीच येतो. दाराला कडी तरी लावतो. चल रडू नको.
दुखी झाली काय हो, भूक लागली. बायको होती त्या टायमाला भाकर तरी भेटत होती अर्धी पोरकं. आता ते बी भाकर भेटा नाही. पुढे बुद्ध्या सुटली त्या बायकोला वर हात केला कुडून मारायला. अवघड झालंय माझं. बापूराव समजून सांगत होता मला, म्हणला करू नको बाबा तसं. आणि ते आता बापूरावला कुठं शोधावं, अर्धी पोर होती तर ती बापूरावला बघावं लागेल मला. बापूराव बापूरावशिवाय काम नाही. हो बापू बापूराव याराव तुम्ही मला आता तुमचं नाव घेतलं होतं.
काय
बसा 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 हो, तुम्ही देवासारखे आले, बरं झालं आले.
काय काय झालं काय?
तेवढं आज तुम्हाला माहित नाही, तुम्ही माझ्या घरी आले होते, नवरा बायकोचे भांडणं झाले. हं?
ते ते दिसतं का मग?
हा ना, पण अजून बायको नाही ना आली.
नाही आली.
नाही ना
अरे बायको शहाणी बरं का मग.
बापूराव.
बरोबर आहे. तिने यायलाच नाही पाहिजे, म्हणजे कळतं माणसाला. ठेस लागली ना मग डोळ्याला पाणी तर तवर नाही. मी ते सांगतोय ना तुम्हाला. हां, बायको म्हणजे काय ती काय वाटो सापडलेली असते का?
अहो बापूराव तसं नाही आहे, तुम्ही समजून घ्या. बारा वाजले, पोटाला भाकर नाही, राग येणारच नाही कोणत्या बी माणसाला.
अहो होय खरं मान्य ना, पण तिला मावलेलं काम असतं ना, ती मोकळी का?
मग तुम्ही सम
टायमाला ते देत होते ना, उशीर होत्या पण मिळत होते ना.
तुम्ही म्हणता ती बरोबर आहे, बाराला भेटत होती, पण ती बी आता भेटा ना अर्धी कोर मला.
हा आता कसं आता कळलं ना. हं
कळलं मला, पण आता तेवढं बघा ना राव, आता आमचं सासूरवाडीला जावं लागेल,
काय बघा ना, सासरवाडीत जायचं राव, कोणत्या तोंडात जायचं आता? त्या पोरीचा बाप कसलाय कसलाय त्याची आपली नाही ओळख नाही पाळख. हा
तरी जावंच लागणार आहे.
अहो ती पोरगी लाडात वाढले, कसली पोरगी, कमळाच्या फुलावानी पोरगी. तू मला राव त्याची काय अजिबात.
बाप बापूराव तुम्ही आता ना लय सांगितलं मला, चुकलं माझं, आता नाईलाज आहे. आता माणसाला राग येतोच का नाही?
अहो, होय खरं राग पडते का नाही?
हा पडा आता मला.
आता राग केवढंच पडलं. <laughs> आता कळलं ना.
हा? कुठं बुद्ध्या सुचली मला.
हा
हा, ती आता तुम्हाला सगळं माहिती आहे राव, घरातलं आमच्या शेजारी आसपास राहतो.
सगळं मिळतंय, बायको मिळत नाही. इथून मागं तरी आता इथून पुढं तर मिळायचे सुद्धा नाही.
पण मी बी वाईट आहे का सांगा बरं?
नाही, वाईट नाही, त्याच्याबद्दल नाही काय, पण समजून घेणं काम आहे ना, समजून घेतलं पाहिजे.
मग मग
हा
बापराव चला गड्या, तेवढं आता काहीतरी तुम्ही मध्यस्थी करा, शपथ करा. मी लय आता कुटुंब उद्या सोडले, तुम्हाला काय सांगायचं.
हो का, काळजी करू नका, माझं कामच आहे. ऐकलं त्या म, पाहुण्याने, तिचा वडील आता त्यांची आणि आपली नाही ओळख नाही पाळख. जर असला निहार गडी तर होऊन जाईल, नसला तर मग मात्र आपण
आपण जाऊ की मी तुमच्या मागे राहतो, तुम्ही चला शपथ
नाही येतो ना. अहो तुम्ही माझ्या मुलासारखे, माझ्या मुलासाठी करा, मग तुमच्यासाठी करणारच ना.
चला
सांग दोन गोष्टी समजून त्यांना आणि बघू मग झालं तर चांगलंच आहे.
चला, आधी आधी ऐकून घ्या, नंतर आपण सांगू.
अहो पण आता कळलं ना बायको काय वस्तू आहे. हा इथून पुढे शान व्हा, तुमच्यासाठी येतो मी आता. चला
अरे बापूराव गेला मला घरून येतो, मग अशीच निघालो होतो आम्ही दोघं. येतो घरून म्हणला, काय फोन लावतोच गड्या, लय उशीर झाला बापूरावच. हॅलो, हा बापूराव, काय बापूराव मग अशी आपण निघालो होतो तेव्हा निघाला होतो, आता घरून जाऊन म्हणलं ना, अजून घरीच का? या राव लवकर, माणूस तळतळ करताय, आता काय सांगायचं, हो नाही झालंय, डोकं दुखायला लागलं माझं. चला तुम्ही जाता मला वाली म्हणायचं, चला या लवकर. बरं या या या, मी थांबलो या. बापूराव बी यायला अवघड काम. हा बापूराव बरं झालं आले हो.
काय चाललं?
चलायचं ना, मागायचे म्हणलं गेला असतो नाही का आपण.
अहो होय खरं मगाशी, पण थोडं जमदीर जरा ठेवू सका. मला काम धंदा असतो मागं, मी निसतायचे होत.
अहो याच्यावर नाही, पण आता झालं ना तुमचं घरी, आता गेलते ना, मग चालायचं का?
हा नाही, आता जायचं, आता जायचं.
चला चला, घालतो चपला, चला.
चला चला.
चल. हा
बघा बापूराव
मला योगच बोल. हा तुला ती बोलाची गाठ पडली.
या मामा या, या मामा या, बस मामा बस.
काय जावं बापू, फार त्रास करताय माझ्या मुलीला.
अहो पण आता तुमच्यामुळे त्रास व्हायला तुम्ही मला सांगा, घरातले कामं केले पाहिजे नाही केलं बघा बापूराव, सांगा तुम्ही सांगा काय काय झालं त्यांचं घरातल्या कामामुळे आमची किरकिर झाली.
हा ठीक आहे.
अहो थोडं मला कळते सर बरं का. आता तुम तुमची दुःख तुम्हाला माहिती, यांचं दुःख यांना माहिती. आता घरात किती चालू भांड्या भांड्या लागतात ना, नाही तर काय हो.
त्या दिवशी तुम्ही होते का यांच्यावर? बरं, कोणाची चूक होती ती?
आता चूक बरं का, एका हाताने टाळी वाजत नाही.
हा हा
आपण आपण त्यात गेलेलो आहे, है की नाही?
आहे आहे बरोबर. हा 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 हा
यांना यांनी तडतड केली. हा आणि ह्या पोरीने स्वयंपाक केला नव्हता, तिचं काम आटपलं नाही.
पण माझं सकाळ कामच चाललेलं असतंय.
नाही पाहिलं ना बाई मी.
ह्यांना काही काहीच करू नाहीत लागत. काय करू लागतात
जावं हो बर का.
आणि वरून हाणायला जावायचं.
बघा बघा तुमच्या समोर एवढं बोलत ते म्हणल्या माग किती बोलत असं मला, मग तळतळ येईन का नाही?
आता माझ्या माझ्या समोरच तू एवढं बोलत जावायचं, अजून एक शब्द बाहेर निघा ना.
खोटं नाही सांगत मी.
हा
जावायचा शब्द बाहेर निघाला तुम्हाला माहित नाही त्या जावायची खोट काय.
ऐका बघा, तुम्हीच बघा, तुम्हीच ऐका, हो ते तुमच्याच पद्धतीने
तुला घरी मारलेलं कमी झालं काय? हा
मग मी काय खरं ते सांगते बाबा.
मुलीचं जे घर आहे ना, मुलीला ज्या घरी दिले ना त्या घरी नीट नांदायचं असतं, ते तिचं मा सासरं माहेर असतं, माहिती आहे का?
असं समजून सांगावं.
उद्या तुम्हाला लहानची मो मोठी मुलं झाल्यावर हा हा तुम्ही असंच करणार आहेत का?
मग ह्यांना बी सांगा माझ्या अंगावर धावून धावून येते सारखं सारखं.
आणि किती आहेत घरात माणसं तुम्हीच सांगा.
जा जाऊ बापू. हाय काय झालं, आईचा लाड झालाय बरं का.
हम्म.
आईने पाहिजे तसं वळण लावा लावायला म्हणजे लावलं नाही.
हा
थोडं तुम्ही समजून घ्या, त्याला थोडीफार मदत करू लागा, मदत करू लागा, ती करू लागा. आणि दोन कामं मागं ठेवायची, पण जावायला वेळच्या वेळेला जेवायला द्यायचं.
बाकी काय लागतं माणसाला
हा म्हणजे मला हाणायला जोर येईल.
हा तेवढंच काम आहे त्याला हाणायला.
मग हाणत्यात नाही तर विचार आता तुमच्या एकटं.
हो तसंच ना करतोच ना करतोच.
हा अहो काय यार, अहो तिचा तोंडाचा पट्टाच बंद नाही तिचा.
अहो थोडं थोडा थोडा ऐका, थोडा ऐका.
बघा
लहान होती तिची आई वारली, हा सांभाळ कोणी केला?
हा
तुम्ही.
अहो मी सांगा हो,
आई तुम्ही बापू तुम्ही. हा मग आता बाया माणूस जे सांगेल तिकडे माणूस सांगेल का?
अहो पण समजूनच सांगतोय ना बापूराव.
हा समजून सांगा, असं सांगा ना, हाणू मारू नका राव.
बरं आता तुम्ही मला सांगा, तर मी किती दिवस त्याला सांभाळणार आहे घरी?
हा नाही ते ते मान्य मान्य ना.
हा बरं आता माझं जे आहे हा ते कोणाचं होणार आहे?
हा
यांचंच होणार आहे.
या यांचंच यांना कळलं पाहिजे ना, यांचंच.
हा
हा
आणि मग हे बाय पुढे असं करू नको, थोडं समंजसपणा घे, जावई चांगला आहे. हा समजून घे तू.
हम्म.
हा समजलं का?
हम्म.
देशील का त्यांना वेळेवर तुकडा पाणी?
हा
हा दोन ते म्हणलेत का तुला ते काम काय केलं नाही मला, ते काम करून मला भाकर द्या असं म्हणलेत का?
परपंचाची.
त्यांचं म्हणणं असं आहे की मला वेळेवर तुकडा देत जा आणि तू बी वेळेवर खात जा, दोघ जण एकत्र खा.
हा ऐकलं
हा खेळीमिळीत खेळीमिळीत राहा. हा
ऐकलं का? किती माणूस गुन्हे एखादा म्हणला असतं जावायची चूक आहे, पण चूक कोणा जावली? स्वतःच्या मुलीची.
बापूराव,
लक्षात घ्या राव तुम्ही. हा पाहिलं दिसायलं.
तुम्ही सगळं पाहिलं ना डोळ्यांनी.
हो परपंचाची दोन चाकरी संसाराला. हा कोणी इस्तो व्हावं लागतं, कोणी पाणी व्हावं लागतं, तेव्हा चालतंय कसं किती.
बरोबर आहे.
आबा बसा चहा करते.
बस मामा बस बस बापूराव तुम्ही बस.
हा चहा करा बाबा, मला चहा लागतो.
अहो कपडे न घालता चालू आहे मी बापूराव.
हा. नाही मान्य ना हो. अहो काय जास्ती
अहो तळपायाच्या मस्तकात गेली माझ्या.
कोणाची नाही जाणार, कोणाची नाही जाणार. हा
अहो चार पाच वेळा झाले ना पुरीचं घरी यायचं.
तुमची काय
हा
पाणी आण, पाणी.
माझी काय मुलगी वाढली का?
अहो मला लोक नाव ठेवायला लागले ना तुमचा लाड आहे म्हणून.
उघडच आहे ना, उघडच आहे.
जाऊ बापू घ्या थोडं सांभाळून घ्या, देराणी घ्या.
अहो तुमचंच ऐकून आतापर्यंत चाललं, घ्या.
हा
आणि तुमचं कल्याण करून घ्यायचं असलं ना या माणसाचं ऐका, तुमचं कल्याण आहे. हा
बरं जाऊ बापू, येऊ का?
काहीच काळजी करू नका.
हा येतो. हा नांदा सौख्य भरे. हा
हो जमान जा मामा.
हो हो दाराला कडी लावली तसं चालू आहे.
आता दोघांनी गोडी गुलाबी राहायचं.
जाऊ काय?
जा बा.
हा हा काळजी करू नको. आणि तुला न्यायला मी येईन स्वतः. हा हा, तरच यायचं.
दिवाळीत सांगा, दिवाळीच्या सांगा.
हा मी हा मी येईन न्यायला.
Right right.
हा चालतं.
ऐकलं का? तुमचं कल्याण आहे, कल्याण करून घ्या आणि गोडीने राहा. हात जोडून विनंती, हा चुकू नका. चुकले तर चुकतोय, प्रत्येक माणूस चुकतो, माणूस हा चुकल्याशिवाय शिकत नाही. बरं येऊ मग मी आनंदात.
मग
हा जाऊ बा. हा.
बसा, मी स्वयंपाक करते जेवायला.
मग असं झालं सुरुवातीला झालं असतं तर माणसे कशाला आपण बोललो.
अहो बसा
हा
बसा, स्वयंपाक करते मी आता पटापटा. मला पण भूक लागली लय.
बस आपल्याला काय पाहिजे दुसरं? आपण याच्यातच सुखी आहेत. दोघांनी दोन दोन भाकरी गेल्या त्याच्यात खाल्ल्या विषय मिटला, काय दुसऱ्याला तमाशा दाखवायची घराचा. बरोबर का ना? नंतर मग आपण दोघं रानात जाऊ. हो बसलोय मी इथं.
पटकन आवरते.
बरं बरं.